गर्भपातासाठी कर्नाटकमध्ये गेलेल्या एका महिलेचा गर्भपातादरम्यान मृत्यू झाल्याचा प्रकार घडलाय. या घटनेनंतर मृत्यूच्या दाखल्यासाठी मृत महिलेचा मृतदेह घेऊन सांगली शहरभर हिंडण्याचा प्रकार समोर आलाय. सांगली शहर पोलिसांच्या सतर्कतेमुळे हा सर्व प्रकार उघडकीस आलाय. या प्रकरणी संबंधित मृत महिलेच्या माहेरच्या पाच जणांना ताब्यात घेण्यात आलंय, ज्यामध्ये एका डॉक्टरचा समावेश आहे. कोल्हापूरच्या हातकणंगले येथील सासर आणि सांगलीच्या मिरजेतील माहेर असणारी बत्तीस वर्षीय महिलेची गर्भलिंग चाचणी करण्यात आली होती. नंतर गर्भपात करण्याचा निर्णय माहेरच्या लोकांसह गर्भवती महिलेने घेतला. त्यांनी थेट कर्नाटक राज्यातल्या बागलकोट येथील महालिंगपूरमधील एक हॉस्पिटल गाठलं. मात्र गर्भपात करताना सदर महिलेचा मृत्यू झाला. महिलेच्या मृत्यूचं कारण देण्यासाठी दाखला गरजेचा होता, पण संबंधितांच्याकडून देण्यास नकार देण्यात आला. त्यामुळे कुटुंबियांकडून मृत्यू दाखला मिळवण्यासाठी महिलेचा मृतदेह घेऊन सांगली मिरजेत तीन तास मृतदेह घेऊन भटकंती करण्यात आली. या दरम्यान सांगली पोलिसांना याची माहिती मिळाली. पोलिसांनी गाडीची चौकशी केली असता हा सर्व गर्भपात मृत्यूचा धक्कादायक प्रकार समोर आला. या प्रकरणी डॉक्टरांसह पाच जणांना ताब्यात घेण्यात आल्याची माहिती शहर पोलीस उपाधीक्षक अण्णासाहेब जाधव यांनी दिली आहे. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस करीत आहेत. सांगली प्रतिनिधी, मराठी S News.